कर्जत मुरबाड रस्त्याच्या बाजूला शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेले गुलमोहर हे शासकीय विश्रामगृह गेली अनेक वर्ष बंद होते. अनेक वर्ष नूतनीकरण सुरू असलेल्या कर्जत मुरबाड राज्यमार्गावरील मुद्रे गावानजीक असलेल्या गुलमोहर विश्रांती गृहाचे नूतनीकरणाचे काम गेली पाच सहा वर्ष सुरू होते. ते काम पूर्ण झाल्यानंतर सार्वजनिक बांधकाम खात्याच्या मालकीचे हे शासकीय विश्रांती गृहाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. आमदार थोरवे यांनी मागील पाच वर्षाच्या कारकिर्दीत सुरू केलेली काही विकास कामे पूर्ण झाली आहेत, त्यांचे लोकार्पण करण्यात येत आहे. तर कामे लवकरात लवकर व्हावीत यासाठी प्रयत्न सुरू आहेत असे स्पष्ट केले. याप्रसंगी माजी सभापती अमर मिसाळ, माजी उपसभापती मनोहर थोरवे, माजी उपनगराध्यक्ष राहुल डाळिंबकर, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता संजीव वानखेडे, शाखा अभियंता अक्षय चौधरी, उपजिल्हा प्रमुख भाई गायकर, शिवसेना जिल्हा संघटक संभाजी जगताप, तालुका प्रमुख सुदाम पवाळी, पंकज पाटील, शिवराम बदे, माजी स्वीकृत नगरसेवक संकेत भासे, कृष्णा घाडगे, युवासेना निवडणूक प्रमुख प्रसाद थोरवे, शिवसेना कर्जत शहर प्रमुख अभिषेक सुर्वे आदी उपस्थित होते. उपअभियंता संजीव वानखेडे यांनी उपस्थितांचे स्वागत केले. कर्जत लाईव्हसाठी मनोज भोईर, कर्जत.